काय त्यांच्या तिकडं प्रॅक्टिस असती, त्यांना बक्षीस भेटले सातारला.
हा ए ठेका बदला. हा चला. हा
झाड पडल यांना म्हणावा,
तिच्या काळजात बाई माया
ते बाईला म्हणावं झाड पडल.
झाडाला का पिंगा घालता काय? काय बाबा आता काय माग काय पडल्या गाडी चालल्या
पंचमीच्या सणाला जाते बाई माहेराला.
बाई हळूहळू चालल्या राव.
आवाज जात नाही वरती एवढ्या.
कुळकुळ येळंबाची जाळी, कुळकुळ येळंबाची जाळी.
कुंकू येळंबाची जाळी, कुंकू येळंबाची जाळी.
कृष्ण खेळे चेंडू पळी, कृष्ण खेळे चेंडू पळी. इथनं चेंडू झुंगरीला, इथनं चेंडू झुंगरीला.
काय तू नको मग जे वाटतंय ते.
कदम जाळी आडकीला, कदम जाळी आडकीला.
आवाज गेला आवाज.
कदम जाळी आळतीला.
भाऊ आडवी काढ, आडवी
भाऊ माझा पांडुरंग मला.
इथून काढ ना वरून. भाऊ गाणं संपलं. हो बस म्हणा त्यांना, बस म्हटलं.
आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. आंबा पिकितो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो.
ए ताई या गुड्डी जा.
झिंपोर झिम कपाळाचा झिम, झिम गेला कुठून पोरी आल्या उठून.
तिला काय जावा ना.
झिंपोर झिम कपाळाचा झिम, झिम गेला कुठून पोरी आल्या उठून.
ऐ, तिला लाव की.
चल गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. चल चल गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या या गुलालाचा भार आमच्या वेड्या झाल्या लाल. या या गुलालाचा भार आमच्या वेड्या झाल्या लाल.
अमृताबाई मधली उठली का जरा?
एक वेडी मोकळी सोनाराची साखळी, एक वेडी मोकळी सोनाराची साखळी.
जमल्या.